तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपला व्लॉग लई म्हणजे जरा जास्त दिवसांनी येत आहे, कारण की मित्रांनो आपला फोन जरा खराब झाला होता, त्याच्यामुळे व्लॉग काही येत नव्हते. तर फोन आता आपला आलेला आहे, त्याचा कमबॅक आता होणार. तर डायरेक्ट निघालो मित्रांनो नारायणपूरला जायला. आजचं वातावरण लयच क्वालिटी झालं होतं, लय दिवसांनी चाललो होतो नारायणपूरला. तर नारायणपूरला जाण्याचा हा मार्ग आम्ही नवीन शोधून काढलेला आहे. त्यानंतर तुम्ही मैत्री बघू शकता तुम्ही या दोघांची, ह्याच्यावरून तुम्ही समजू शकता काय असते मैत्री काही नाही. त्यानंतर आलो डायरेक्ट म्हसोबाच्या मंदिरात. तर आम्ही पहिल्यांदा आलतो, असलं भारी मंदिर होतं, असलं क्वालिटी होतं, म्हणजे त्या शब्दांमध्ये तर कधी सांगू शकत नाही. तर सगळे आम्ही होतो. नंतर काही काम पण चाललं होतं मंदिरचं. तर आमचे कुणाल शेठ बघा दर्शन घेऊन राहिलेत. त्यानंतर डायरेक्ट आलो नारायणपूरला. तर हार वगैरे घेतला होता देवासाठी, एवढ्या दिवसांनी आलतो म्हणून. नंतर पाय वगैरे पडून जरा तुंब दत्ताचं मंदिर पण बघून घेऊ शकता. आणि गुरुवारच होता आज मित्रांनो. त्यानंतर जरा खरेदी वगैरे केली. आपलं कुणाल शेठला बघा त्यांनी प्रसाद वगैरे दिला. चला धन्यवाद मित्रांनो.